हे आपल्या कार्याची पोच पावती आहे बांधवांनो, कारण हारुगडे साहेब आणि त्यांचे सहकारी जे आहेत ते नेहमी समाजकार्यासाठी तत्पर असतात आणि विशेष म्हणजे पोपट नाही आहे ते, म्हणजे बोलणं कमी काम जादा. पहिल्यांदा खिशात हात घालतात आणि नंतर काय असेल ते सांगतात समाजाला. असे बुलंद व्यक्तिमत्व ज्यांना मी देखील मानाचा पिवळा जय मल्हार करतो, शिवाजीराव हारुगडे सर आणि कार्यकर्ते. त्याचबरोबर या ठिकाणी पंडितराव जानकर यांनी देखील या ठिकाणी आपल्याला या साहित्य संमेलनासाठी दोन हजार रुपयांची मदत या ठिकाणी दिलेली आहे. जानकर सरांना माझी विनंती आहे की कृपया त्यांनी देखील या ठिकाणी विचारपीठावरती द्या. झाले की संध्याकाळी द्या त्यांना, द्या दे ना जानकर सर करतो. जानकर सरांना विनंती आहे की या साहित्य संमेलनाचे जे स्वागत अध्यक्ष आहेत, गेले वीस बावीस वर्ष अमोल पांढरेचे मित्र या सोलापूर नगरीमध्ये आहेत. जानकर सर अमोल पांढरे आल्यानंतर आवर्जून भेटायला येणारा वेळ काढून सगळं काल फेसबुकवरती.